नमस्कार विद्यार्थ्यांनो, वाणिज्य स्नातक द्वितीय वर्षात तुम्हा सर्वांचं मी प्रा.अशोक साळवे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, ही अनुक्रमणिका पहा. अनुक्रमणिकेमध्ये सत्र 3 यामध्ये 3 भाग दिले आहे, 3 विभाग दिले आहेत. यामध्ये विभाग अ वैचारिक, विभाग ब ललित आणि विभाग क कविता दिले आहेत. बघा, वैचारिकमध्ये 3, ललितमध्ये 3 आणि कवितेमध्ये एकूण 5 कविता या ठिकाणी आपल्या अभ्यासाला दिल्या आहेत. सर्वप्रथम आपण विभाग ब अर्थात ललित. ललित म्हणजे लालित्य आणि लालित्याचा मुख्य हेतू असतो की निव्वळ आनंद देणं. या तीनही घटकांमध्ये आपल्याला ज्या वैचारिकपेक्षा यामध्ये थोडासा आनंद, थोडासा विरंगुळा यामध्ये असतो. तर आपण विभाग ब ललितमधील तिसरा पाठ आपण नरेंद्र इंगळे साहेबांचा आपण पाहू. तर सुरुवातीला बघा, नरेंद्र इंगळे साहेबांचा आपण प्रथम परिचय बघू. नरेंद्र इंगळे जन्म 1964, मराठीतील कथा कादंबरीकार म्हणून परिचित. शेतकरी कुटुंबात जन्म, MA पर्यंतचे शिक्षण, नासोळा, बारबाईचा खटला इत्यादी कादंबऱ्या, तर नसती उचापत, तितंबा, पूर्णाकाठच्या कथा, नगरवाडीचे नग इत्यादी कथासंग्रह प्रकाशित. तितंबा या संग्रहाला स्वर्गीय बाजीराव पाटील विनोदी लेखन पुरस्कार प्राप्त. संत गाडगेबाबा यांच्या जीवनावरील डेब्यू देव तेथेची जाणावा व महानायक या चित्रपटाचे संवाद लेखनसुद्धा त्यांनी केलं आहे. अनेक वृत्तपत्रातून विविध सदराखाली लेखन, वराडी बोलीतील अस्सलपणा, अनुभवाचा सच्चेपणा, विनोदातील बारकाव्यांची जाण, मानवी स्वभावातील बारकावे टिपण्याची हातोटी, ओघवती लेखनशैली ही त्यांच्या लेखनाची वैशिष्ट्ये. पहा, त्यांची लेखनाची शैली ओघवती आहे. ओघवती अर्थात सगळ्यांना समजेल, पचेल, रुचेल अशा स्वरूपाची. खूप छान पाठ आहे. वराडी भाषेमध्ये दिला आहे, जी भाषा आपल्या जवळची आहे, त्याच्याशी आपली नाळ जोडली आहे, जी आपली मराठी मातृभाषा त्यातील वराडी छान. बघा, तर काय म्हणतात या पाठात, या कथेत काय सांगितलंय बघा. प्रस्तुत कथा ही त्यांच्या तितंबा.
या माणुसकीचे नाते कसे श्रेष्ठ ठरते याचा प्रत्यय देणारी वऱ्हाडी बोलीतील ही कथा आहे. हां, वऱ्हाडी बोलीतील कथा तुम्हाला आवडेल बघा. काय म्हणतं, चैत्राचं ऊन चटकू लागलं, अंगाचं पाणी पाणी होऊ लागलं, जिभेला कोरड पडू लागली, गरम वाफाऱ्यानं अंगाची लाही लाही होऊ लागली. अशा भर उन्हात माथाबुडी नातवाला पाठीवर घेऊन फाट्याच्या रस्त्यानं जात होती. 3.5-4 वर्षाच्या संत्यानं दोन्ही हात बुडीच्या गळ्याभोवती बांधले. त्याच्या दोन्ही तंगड्यातून हात घालून बुडीनं त्याला उचललं होतं, त्यामुळे तिचं शरीर पुढे झुकलं होतं. वा, किती छान वर्णन केलं आहे बघा. हे तुम्ही हे वाचल्याबरोबर किंवा ते ऐकल्याबरोबर तुम्हाला एक म्हातारी बुडी, तिचा नातू, तो नातू कसं तिच्या पाठीवर बसला आणि त्या बुडीनं त्या नातवाच्या पायाखालून कसे हात घातले आणि कसं संत्यानं, अर्थात ते संत्या संतोष नाव असेल, 3.5-4 वर्षाचा त्या माथाबुडीचा नातू, आणि तिने त्यानं काय केलं, त्या माथाबुडीच्या गळ्याभोवती हात गुंडाळले होते. पहा, गेल्या काही दिवसापासून बुडीची उजवी दाढ ठणकत होती. काही खाऊ देईना की सुखानं झोपू देईना. कालपासून ठणक जास्तच वाढली. डावीकडच्या दोन्ही दाढा बुडीनं गेल्या सालीच उपटल्या होत्या. यंदा उजवीवर गंडांतर आलं होतं. बुडीची दाढ दुखत असेल, दाढ ठणकत होती आणि त्यामुळं या बुडीला काही खाऊ देत नव्हतं आणि सुखानं झोपू देत नव्हतं, त्यामुळे ती दाढ जास्त ठणकत होती. म्हणून बुडीने असा बेत केला, असा निर्णय घेतला की आपल्या खेड्यापासून जवळ असलेलं गाव अर्थात चांदूर, चांदूर रेल्वे आपलं अमरावती जिल्ह्यातील, त्या ठिकाणी जाऊन डॉक्टरला भेटून ती दाढ काढून टाकावी या बेतानं ती आपल्या खेड्यातून ती निघाली. पहा पुढे काय झालं. चांदूरला जाऊन दाढ उपटल्याशिवाय गत्यंतर नाही असं वाटून बुडीनं 50 रुपये पिशवीत घातले. निघताना नातू मागला. घरचे सारे वावरात गेलेले. पोरगं एकटं थांबायला तयार नव्हतं. पर त्याला जेवून घे म्हटलं तर त्यानं पुढचं ताट लोटलं. पोरानं अंगही धुतलं नाही, मळक्याच कपड्यावर निघालं. त्याच्या पायात चप्पलही नव्हती. वेताळबुवाच्या जत्रीत चप्पल हरवल्यापासून त्याला कोण चप्पलही आणली नाही, त्यामुळे त्याला पाठीवर घेणं भाग होतं. पायात चपले नाही हां, आणि त्यामुळे या बुडीला ते पाठीवर संत्याला घेणं भाग पडलं. आणि एक तर त्याला ते सकाळपासून त्याला आंघोळ केली नव्हती आणि एक तर ते कपडे जे घातले होते ते कसे होते, मळके होते. आणि पहा पुढे कशी अवस्था झाली ते. आणि ते जत्रेत त्याची चप्पल हरवली होती बरं का, त्याला चप्पल होती पण ते वेताळ बुवाच्या जत्रेत ती चप्पल हरवल्यापासून त्याला ती चप्पल दुसऱ्यांदा कोणीही घेऊन दिलेली नाही. पुढे पक्का बसजो, हात नको सोडू. वायना असत्या तर कायले पाठीवर घ्यायला लागलं असतं. वायना म्हणजे चप्पल. हां, हात सोडू, सोडू म्हणजे सोडू नको. पाहिजे पक्का बसजो म्हणजे पक्का धरून बस. वरडी भाषा आहे, समजून घ्या. वायना असत्या तर कायले पाठीवर घ्यायला लागलं असतं. हारुली चप्पल जत्रीत या लेकरायले सोन्याची दमणी करून दिली तरी मोळल्याशिवाय राहत नाही. आता घ्या पाठीवर, न्या कोद्याचं वज. तू या मायसंग कामून नाही गेला रे वावरात. निरा आजीच्या आजीच पाहिजे. जीव घालाले आजी, झोके द्यायले आजी. आता त्या बाबूच्या झाडाखाली थांबू आपण, माई पाठ दुखून राहिली. हां, बुढी कातावली त्याच्यावर, कारण संत्याचं तिच्या पाठीवर ओझं, एक तर तिची दाढ दुखून राहिली आणि त्यातही म्हातारी कुरकुर करत होती आणि आता तिची पाय दुखून राहिली म्हणून पाय दुखत होते म्हणून ती काय म्हणाली की बाबुळीच्या झाडाखाली आपण थोडा वेळ थांबूया, कारण तिची पाठ दुखत होती. पुढे 2-3 वेळा झाडाखाली थांबत बुडी त्याला फाट्यावर घेऊन आली. तेवढ्यात पा काय झालं, कुठे चालली बाजी? फाट्यावरच्या चांबारानं विचारलं. दवाखान्यात चालली बापा, दाढ उपटाले. कोणी नाही काय संग? हा काय तर नातू नातू आहे. माणूस नाही काय कोणी? नाही बापा, बाप लेक तुरच सोंगायला गेले, त्याची माय फरदळच्या कापसाले गेली आणि हे वानेरं माया मांग लागलं. याले म्हटलं जेव रे, तर हे म्हणे भूक नाही. राय आता दिवसभर कळावर. गाडीची वाट पाहण्यात अर्धा घंटा गेला. आजी गाडी काही येते? येईनच आता, आपल्या काय घरची आहे काय गाडी? पाणी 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 गिनी पिऊन पिऊन ये हॉटेलातून, तिकडे पाणी नाही भेटणार नाही बरं. चाल मी पेतो घोटभर पाणी. हां, गाडीची वाट पाहत हे लोक, हे आजी आणि संत्या आणि त्यांच्या बाजूलाच एक चांभार व्यक्ती त्या ठिकाणी उभा होता. चांभारानं विचारलं सहज, खेड्यातील लोक विचारपूस फार करतात आणि एकमेकांना आपुलकीने बोलतात. तेव्हा काय झालं की फाट्याजवळच एका चांभारानं तिला विचारलं की आजी कुठं चालली? आणि तिने सांगितलं की मी दवाखान्यात चाललो आहे म्हणून. मग याने विचारलं की बा कोणी सोबत आहे का नाही? तर त्यांनी सांगितलं की नाही आहे, माझा नातू सोबत आहे. पण त्यांनी पुन्हा विचारलं की नाही तर एखादा माणूस वगैरे कोणी नाही आहे का तुमच्यासोबत? तर नाही म्हणाली ती. आणि बुडीचा बुडा आणि बुडीचा मुलगा हे दोघंही काय करायला गेले, तूर सोंगायला गेले, तूर काढायला गेले असेल. आणि या संतोषची जी आई आहे, संत्याची आई, ते फरदळ नावाच्या कोण्या व्यक्तीच्या शेतामध्ये कापूस वेचायला गेली. आणि तिने बघा काय म्हटलं, ते खेड्यातील शब्द, शिव्या कशा नातवाला देतात, कसे बोलतात. हे वानेरं माया मागं लागलं. मग ती या संत्याला उपमा कशाची दिली? वानेराची.
पहा पुढे काय झालं. गाडीची वाट पाहण्यात अर्धा घंटा गेला. आजी गाडी कधी येते? आता हे त्यांना संतोषनं प्रश्न विचारला, अर्धा घंटा झाला अजून गाडी आली नाही. मग संतोषनं विचारलं की बा आजी गाडी कधी येते? त्यावर तिनं खेचकरून तिला म्हटलं की बा गाडी काय आपल्या घरची आहे काय, येईल आता येईल थोड्या वेळात, पाणी गिनी पिऊन घे हॉटेलातून, तिकडे भेटणार नाही मग मग बसील बोंबलत, असं त्यांना आजीनं आपल्या नातवाला ठणकावून सांगितलं. नातू पाणी पिऊन आला. घटकाभरानं गाडी आली. बुडी नातवाला घेऊन आत चालली. कंडक्टरच्या मागं जागा करून बसली. बुडीनं एक तिकीट काढलं. पोराचं तिकीट याचं काहाचं बापा तिकीट, आता तर दूध तुटलं त्याचं, उलूशाक लेकराचं तिकीट घेता काय? कंडक्टरनं पुन्हा विचारलं, किती वर्षाचा आहे तो? नबीच्या लग्नाच्या सालचा. नबीचं लग्न झालं तहा याची माया बायातीनच होती. हा, नबी नावाची कोणतीही स्त्री असेल, तिचं लग्न ज्या वर्षी झालं त्यावेळेस काय झालं, हा याची माया त्यावेळेस बाळातीन होती, गरोदर होती, या अर्थाने ती म्हातारी म्हणाली. हो, पण लग्नाला किती वर्ष झाले? लग्न आता काय, लग्न आता झालं गुदस्ता. कंडक्टरला हिशोब जमेना. शेवटी तो मुका बसला आणि चांदूर आलं. नाक्यापासून दवाखाना जवळच असल्यानं बुडी नाक्याजवळ उतरली आणि पुन्हा नातवाला पाठीवर घेत पुढे म्हणाली. पहा काय म्हणाली पुढे, तर पाहू आपण पुढे. पहा का म्हणाली. बस बुवाऱ्या, तू काही पिच्छा सोडत नाही महा. आजी रिक्षा, एका रिक्षावाल्यानं विचारलं, आजी रिक्षा? रिक्षा नाही पाहिजे. पाठ दुखी ना तुई? दुखू दे. बुडी चालू लागली. हो ना, याने म्या फाट्याहून पाठीवर आणलं आणि हा अथच्या अथी रिक्षा करायला लावते बुवाऱ्या खाणीचा. ठीक आहे, अशा प्रकारे या ठिकाणी आजी खूप छान बोलते आणि कसं कसं पुढे पुढे बघा, खूप छान धडा आहे. तर आपण उर्वरित पाठ आपण पुढच्या तासिकेला पाहू. तत्पूर्वी मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.